नमस्कार. अ, तुमचं नाव सांगा पूर्ण.
सुनीता रामदास कर्दळ.
बर. अ, तुमच्या हातामध्ये जी बॉटल आहे ती अ, कोणती बॉटल आहे ती?
इमरज.
इमोरिच.
हां.
बर. अ, तुम्ही तिला अ, दररोज घेतात का?
हो, दुधात घेतात.
दुधामध्ये घेतात.
हं.
तर अ, कशासाठी वापरतात तुम्ही? काय फायदा आला तुम्हाला ही?
हेच म्हणजे भरपूर अ, अ, फायदा झाला. हे जे चट्टे आहेत ना चेहऱ्यावरचे पूर्ण, म्हणजे आधी जास्त होते, आता एकदम कमी झाले.
चेहऱ्यावरील चट्टे. हां. हां.
आता रोज घेते मी एक टाइम संध्याकाळी.
दररोज एक टाइम संध्याकाळी घेतात.
हां.
बर. आता इथून पुढं काय अपेक्षा तुमच्या? कंटिन्यू घेणार की बंद करणार?
नाही नाही घेणार.
घेणार.
हो.
बर. इतर महिलांना काय सांगणार तुम्ही, घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
घ्यायला पाहिजेत.
प्रत्येक महिलांनी घ्यायला पाहिजे.
चांगली आहे. हां.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. बॉटल दाखवा. ओके, धन्यवाद.